नमस्कार. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि आज सादर करणार आहे कविता नाही, चित्रकाव्य नाही, पुन्हा एकदा मी माझी वात्रटिका सादर करणार आहे आणि तीही श्लेष अलंकारामधली. त्याची प्रस्तावना अशी आहे, त्याचा मतितार्थ असा आहे की लोकसभांचे निकाल लागल्यानंतर खूप मोठ्या घडामोडी झाल्या आणि NDA आघाडी सरकार स्थापन झालं. परंतु या लोकसभा निवडणुकीचं बीज कधी पेरलं गेलं, तर हे बीज पेरलं गेलं 2019च्या विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर. काय गरज होती कुणाला काय भानगडी करायची, कुटाने करायची? जनतेनं जो जनादेश दिला होता त्याप्रमाणे सर्वांनी वागणं आवश्यक होतं, त्याप्रमाणे पाळणं आवश्यक होतं सगळे नियम. परंतु नाही, विनाकारणच खल झाला आणि सगळा चुथडा झाला महाराष्ट्रात, सगळी फाटाफूट झाली विनाकारण. काही गरज नव्हती. जनतेनं जनादेश दिला होता कुणी विरोधा पक्षात बसावं, कुणी सत्तेत बसावं, परंतु खुर्चीची लालूच मोठी बेकार असते आणि त्याच्यामुळं भानगडी पुढं अशा झाल्या की पुढं आत्मचिंतन करायची सगळ्यांनाच वेळ आली. कोणाचं आलबेल आहे? आघाडीमध्ये आलबेल आहे का युतीमध्ये आलबेल आहे? कोणाचं आलबेल आहे सांगा तुम्ही. कोण संतुष्ट झालाय? कोणीही नाही, कोणीही समाधानी झालेलं नाही. परंतु काही काही जणांवर तर इतकी पश्चाताप करायची वेळ आली आहे की आता बोलूनही उपयोग नाही. आता रेटावं लागायला फक्त. आपण जे केलंय त्याला रेटायचं काम झालंय काहीतरी, बाकी त्याच्यामध्ये काही तथ्य राहिलं नाही. अहो, तुम्हाला जी पहिली वारसाप्रमाणे जो अधिकार प्राप्त झाला होता, मी त्याला श्लेष अलंकारामध्ये इस्टेट म्हणेल, ती सुद्धा जवळ राहिली नाही, ती जवळ राहिली नाही. त्याच्यातली पुन्हा काही तुमचं जे स्थान होतं ते निम्म्यावर येऊन बसलं. काय काय राहिले? तुम्ही तरी खुश आहेत का? तुम्ही लोकाला म्हणाले की बाबा त्यांचं असं झालंय, तुमचं काय झालंय? सगळ्याचंच फाकून बसलंय. म्हणून जो पहिला संसार असतो तोच व्यवस्थित टिकतो. पहिल्याला घटस्फोट देऊन दुसरा घरोबा केला की त्याचे स्वभाव जुळणं शक्य आहे का, मला सांगा तुम्ही. असं अधांतरीच संसार थाटला की ते त्याचे स्वभाव वेगळे असते, त्यांना आधी दुसऱ्याबरोबर संसार केलेला असतो, ह्यांना आधी दुसऱ्याबरोबर केलेला असतो, आणि मग या दोघांनी एकत्र यायचं आणि ते कसं शक्य आहे ते? आणि मग प्रत्येकाने आपल्या पत्रावळीवर भात ओढायचा. अहो, तुम्ही ज्याला जवळ केलं तेच आता मोठा भाऊ होऊन बसला.
हा, आणि उघड सुरू केलंय मोठा भाऊ म्हणायला. मग त्याचं काय खोटं आहे का? हे अशी भानगड सगळी झाली. म्हणजे मोठं चिंतनाचा विषय झाला की ज्याच्यावर वेळ आली त्यानं तर चिंतन करायची वेळच आहे, परंतु पाहणाऱ्यांना सुद्धा मोठं अजब वाटायलंय हे राजकारण की काय झालंय आणि पुढं काय होणार आहे. मोठं अवघड आहे. पुढं सुद्धा सगळ्यांची घडी बसणं मोठं कठीण झालंय आणि जनता कधी काय करील कोणाला काही सांगता येईल. आणि त्याच्यामुळं आत्मचिंतनातून की ज्याला गरज आहे आत्मचिंतन करायची, तर ही माझी वात्रटिका त्याच्यावर आज आधारित आहे. आज ऐकूया माझी वात्रटिका आपण श्लेष अलंकारामधली, नक्की कळेल ज्याला कळायचं त्याला की कोणाचं जास्त नुकसान झालंय. वात्रटिकेचं नाव आहे भाऊ म्हणून जवळ केला आणि त्यानंच शेवटी दगा दिला. भाऊ म्हणून जवळ केला आणि त्यानंच शेवटी दगा दिला. ऐकूया. भरपूर दूध दुभतं असताना त्यांचा रिकामा कोठा झालाय. भरपूर दूध दुभतं होतं, 55 संख्या होती. भरपूर दूध दुभतं असताना त्यांचा रिकामा कोठा झालाय आणि जवळ केलेला लहान भाऊच मागून येऊन मोठा झालाय. कोठाच रिकामा झाला, कुणीच राहिलं नाही मध्ये. म्हणून भरपूर दूध दुभतं असताना त्यांचा रिकामा कोठा झालाय आणि जवळ केलेला लहान भाऊ मागून येऊन मोठा झालाय. पूर्वीच्या सख्ख्या भावासोबत भांडल्यामुळे वाटणी झाली. काही गरज नव्हती पण केली. नाही ना म्हणले मला वाटून पाहिजे, मला वेगळं निघायचं, निघा. चिरुटी झाल्यावर अवघड होतं ना कुठे. एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये समाधान असतं. पूर्वीच्या सख्ख्या भावासोबत भांडल्यामुळे वाटणी झाली आणि तीच वाटणी या सावकाराने व्याजात आपली नावची केली. बघा कशी गंमत झाली ती. पूर्वीच्या सख्ख्या भावासोबत भांडल्यामुळे वाटणी झाली आणि तीच वाटणी या सावकाराने व्याजात आपल्या नावची केली. घरची जमीन फुकट गेल्याने नुसती जीवाची काहिली आहे. तुमचं जे स्थान होतं, तुमची ती इस्टेट होती, तुमचा जो मान होता ते निम्म्यावर येऊन बसला ना. घरची जमीन फुकट गेल्याने नुसती जीवाची काहिली आहे आणि पहिली 18 एकर होती, आता 9 एकरच राहिली आहे. बघा निम्म्यावर येऊन बसलं का नाही. डोळ्या देखत वाताहात बघायला त्यांच्याच भावकीचा पक्ष आहे, दुसऱ्या लोक आणायची गरज नाही, भावकी उन्याची वाटेकरी असते. डोळ्या देखत वाताहात बघायला त्यांच्याच भावकीचा पक्ष आहे आणि राहिलेल्या 9 एकरवर आता दुसऱ्या सावकाराचं लक्ष आहे. <laughs> मोठा अवघड आहे.
भोळा दिसला तरी दुसरा सावकार कच्चच खातो असं म्हणतात, भाजू देत नाही ते. भोळा दिसला तरी दुसरा सावकार कच्चच खातो असं म्हणतात आणि त्याच्या नादाला लागणारा माणूस वायात जातो असं म्हणतात. म्हणतेच बाबा, खरं काय आणि खोटं काय. परंतु भोळा दिसला तरी दुसरा सावकार, पहिल्यानं तर घेतलं आपलं स्थान, आता भोळा दिसला तरी दुसरा सावकार कच्चच खातो असं म्हणतात आणि त्याच्या नादाला लागणारा माणूस वायात जातो असं म्हणतात. ज्यांनी केली त्यांना खूप उशिरा आपली चूक कळत आहे. काही काही गोष्टी वेळ निघून गेल्यानंतर जर कळाल्या तर काय उपयोग नाही ना, काय उपयोग आहे त्याचा, शेवटी त्याला तोंड देत बसावं लागतं. आणि म्हणून ज्यांनी केली त्यांना खूप उशिरा आपली चूक कळत आहे, आपण हातात धरलं तर चावतंय आणि सोडलं तर पळत आहे. आता काहीच करता येईल, आता फक्त पुढे जे होईल ते बघत राहायचं. म्हणून ज्यांनी केली त्यांना खूप उशिरा आपली चूक कळत आहे, पण हातात धरलं तर चावायलंय आणि सोडलं तर पळत आहे. धन्यवाद. माझी ही आजची वात्रटिका श्लेष अलंकारातली जर आपल्याला आवडली असेल तर नक्की माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. आवडली तरी करा, नाही आवडली तरी करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपणासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.